नमस्कार, मी अर्जुन विश्वनाथराव अनवले, राहणार उदगीर, मुक्कावार गल्ली. जळकोट रोडपासून ते देगलूर रोडपर्यंत मधला जे पाणंद रस्ता आहे त्याबद्दल माझी जवळजवळ 6 महिन्यापासून चर्चा होती सतीश कलकोटेबरोबर. परंतु ते ITIवाले जे कंपाऊंडवाले जे बांधले होते, हो, दुसऱ्याच्या जमिनीमध्ये बांधले होते आणि ते कंपाऊंडवर बांधल्यामुळं लोकांचे जे त्या काळामध्ये जे बैनामे झाले होते त्या बैनाम्यामध्ये अतिक्रमण ITIवाले केले आणि ते लोक परेशान झाले. आणि ते खरा रस्ता जे आहे जळकोट, पहिले काय होतं, 1972ची गोष्ट, माझं आजोळ देगलूर, ज्या बी वेळेस देगलूरला जायचं असेल तेव्हा बसा नव्हत्या. बाहेती डॉक्टरच्या बाजूला मारवाडी समाजाचं एक सर्व्हिस होतं, सर्व्हिस सेंटर, तिथून बसा वेळेवर मिळत नव्हते, म्हणून मुकरामबादहून आणि देगलूरहून हुंटं बैलगाड्या येत होते. त्या हुंटावर बसून सनी मी कित्येक बार त्या रस्त्यानं मुकरामबाद देगलूरला गेलो. परंतु माझ्या काही नातेवाईकाचे, काही माझ्या मित्राचे, काही ओळखीचे तिथं ते प्लॉटवर त्याने कब्जा केले ITIच्या कंपाऊंडवर टाकून. मी त्या रस्त्यानं साहेब हुंटावर गेलो आणि हुंटावर बसायला मला भीती वाटत होती. तर आमचे वडील जे आहे ओळखीच्या माणसाला माझ्या पोराला बसवा दोघा माणसाच्या मध्ये म्हणून त्या हुंटावर मी प्रवास केला. आणि हे जे पांदन रस्ता आहे हे निजाम गव्हर्नमेंटच्या काळापासून मंजूर आहे आणि त्याच्यामुळं उदगीरच्या सगळ्या लोकांचा अधिकार त्या रोडवर आहे. परंतु माझे काही सोयरे झाले, माझे मित्र, माझ्या गावातले लोक, त्यांचे प्लॉट त्याच्यावर पूर्ण ITI कंपाऊंडवर टाकून कब्जा केला. आता हे गोष्टी काही <clears throat> पोरापटी नाहीत, विचार करून वागायच्या गोष्टी आहेत. ITIच्या प्राचार्याला कित्येक बार समजून सांगितलं की बाबा हे काढून टाका तुम्ही, हे बरोबर नाही, हे नाही. ते माणूस काही बोलूच देणार प्राचार्य. आणि ते बांधकाम बघते वेळेस जे आहे मी पाहिलो की ते कंपाऊंडवर जे आहे JCBनं पाडू लागते. मला जरा समाधान वाटलं. आता हे समाधान वाटणं हे बरोबर आहे, परंतु कंपाऊंड वॉल हे नंतर कुठून घ्यावं ह्याचा माप गव्हर्नमेंटनं काढून द्यायला पाहिजे. तहसीलदार साहेब किंवा कलेक्टर साहेब, करेक्ट हेने ITIसाठी जमीन किती एकर घेतली, त्यांची हद्द कुठं संपते ITIच्या जमिनीची, त्या त्यांच्या त्यांच्या जमिनीमध्ये त्यांनी कंपाऊंड वॉल बांधायला पाहिजे. त्या काळामध्ये साहेब 3,000 4,000ला प्लॉट मिळालेला आहे. गोरगरीब प्लॉट घेतलेले आहेत. गोरगरिबासंगत कोर्ट कचेऱ्या करणं भांडणं होतं आहे का? हां, मोठमोठ्या अधिकाऱ्यासोबत गोरगरीब माणसं काही भांडू शकतात का?
त्याच्यामुळं आता माझं एकच विनंती आहे, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, जे बी जे या क्षेत्रामधले साहेब आहेत, करेक्ट ITIनं किती एकर जमीन घेतलेला आहे ITIसाठी, त्याचा माप व्हावं. त्याचा माप झाल्यानंतर त्या मापाच्या मधीच संतचने ITIवाले कंपाऊंड वॉल बांधून घ्यावं, हेच माझी विनंती आहे, हेच माझ्या गव्हर्नमेंटला विनंती आहे, दुसरं काही नाही.